नमस्कार मित्रांनो, आता चंद्रापवाडीचं बैलगाडी शर्यतीतील मैदान संपन्न झालेलं आहे, पार पडलेलं आहे आणि मैदानचे अपडेट पाहूया, निकाल पाहूया आपण मित्रांनो. चंद्रपवाडी निकाल जनरल बैलगाडी शर्यतीतील पाहूया. 1 नंबर प्रथम क्रमांक बुबनाळे ब्रदर्स बासिंग भवरा आणि अक्षय भोसले शेठ चितक्या, गाडेवान आहेत शहानूर बाई. द्वितीय क्रमांक बाळूदादा हजारे स्वतः हेलिकॉप्टर आणि गजा, गाडीवान राव चौगले आणि आदित्य खरात. तृतीय क्रमांक आहे भिलवडी हरण्या आणि ताशा पाटील म्हैसाळ बुंड, गाडीवान आहेत संतू पांढरे. असे आहेत जनरल बैलगाडीचा निकाल मित्रांनो.